नमस्कार, तुमचं कृषक 2025मध्ये स्वागत आहे. आज तुम्ही बघू शकता, तुम्ही जे इथं आलेले आहेत, तुम्ही AI technology developed plot KVK Baramati इथं आलेलो आहात. तुम्ही हे जे 86032 या ऊसाचा प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं पूर्ण कशा प्रकारची ग्रोथ झालेली आहेत. जसं की त्यांचे टिलर जे आहेत, जे फुटवे आपण म्हणतो, ते फुटवेची संख्यासुद्धा जास्त आहेत आणि ऊसाची वाढसुद्धा तुम्ही इथं बघू शकता. आता ह्या प्रोजेक्टमध्ये आपण काय केलेलं आहे की AI टेक्नॉलॉजीचा वापर कृषी KVK बारामतीद्वारे आपण इथं केलेला आहे. त्याच्यामध्ये सांगायचं जर झालं तर एक IoT sensor इथं बसवलेले आहेत आणि त्याचबरोबर सॅटेलाईटद्वारे इथं मॅपिंग केलेले आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण चार मुख्य गोष्टीवर काम करतो. एक म्हणजे हवामानाच्या विभागावर, त्याच्यानंतर दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कीड आणि रोग व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातली डे टू डे माहिती त्यांच्या प्लॉटमध्ये ॲपच्या स्वरूपात त्यांना आपण शेअर करत असतो. नेमकं तुमच्या पाणी जमिनीत ओलावा किती आहेत, पाण्याची रिक्वायरमेंट किती आहेत, त्याचबरोबर तुमचं खत जे आपण नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे कोणत्या भागामध्ये कमी आहेत, कोणत्या भागामध्ये जास्त आहेत, याचीसुद्धा माहिती आपण ह्या डिव्हाइस टेक्नॉलॉजीद्वारे आपण माहिती करून घेत असतो. आणि त्याच्यानंतर कोणती कीड किंवा रोग <coughs> आपल्या प्लॉटवर येण्याची शक्यता आहे त्याच्या संदर्भातली सुद्धा माहिती आपण शेतकऱ्यांना आपण प्रेडिक्शनद्वारे आपण देत असतो. ह्या प्रोजेक्टमध्ये ऑक्सफर्ड आणि मायक्रोसॉफ्ट सारखे सुद्धा कंपनी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, जे की KVK बारामतीसोबत कोलॅबरेट आहेत आणि ते सर्व डेटा आपल्याला शेअर, सर्व डेटा आपल्याला फार्मरच्या उपयोगासाठी, त्यांच्या प्लांटच्या डेव्हलपमेंटसाठी ते उपयोगी करतात. आता इथं तुम्ही जसं बघितलं फुटव्याची संख्या, त्याच्यानंतर जे दोन पेऱ्याची लेंथ जी आहे तीच जास्त आहेत आणि पलीकडेच तुम्ही नॉन AIचा प्लॉटसुद्धा बघू शकता की त्या दोघांमध्ये किती डिफरन्सेस याच्यामध्ये आलेले आहेत. नक्कीच कृषक 2025 जे काही शेतकरी इथं आलेले आहेत त्यांच्यासाठी हा जो प्लॉट आहे हा नक्कीच बघण्यासारखा आहे.
याच्यामध्ये सर AI तंत्रज्ञानाने आधारित ही शेती केली आम्ही. खूप याचं म्हणजे न्यूजवरती याच्यावरती ऐकतोय बरं का, खूप म्हणजे लोकप्रिय झालं अल्पावधीमध्ये.
Yes yes
आता या ठिकाणी तुम्ही जसं सांगितलं तसं फुटव्याची जाडी ही खरंच बघण्यासारखी आहे.
yes yes
स्लरी तुम्ही टाकलेली आहे, बेड केलेले आहेत, वीड mat टाकलेली आहे, बल्ल्या लावलेल्या आहेत वरती, सगळं काही गोष्टींना मला वाटतं वरती फॉगर सुद्धा आहे,
yes हो, वरती फॉगर्स होते पण आता नाही आहेत. आणि याच्यामध्ये काय आहे की आता सगळ्यात मध्ये हे भल्ल्या ज्या लावल्यात हे ऊस पडू नये म्हणून लावल्यात, कारण की हे कृषकमध्ये ऊस पडलेला हा दिसण्यासाठी त्याच्यासाठी आपण हा याच्यामध्ये लावलाय.
पण बरोबर का दिसणार. तर मग एकंदरीत हा जो सध्या आता सेटअप जो आहे हा शेतकऱ्यांनी करावा असं तुमचं मत आहे का?
हो, 100%, कारण की हा जो AI टेक्नॉलॉजीचा जो काही आपण प्रोजेक्ट आधी रन करतोय, शेतकऱ्यांनी याचा अवलंब करायलाच पाहिजे.
हां हां.
कारण की आजची जी आपली आता परंपरा, आपण जसं परंपरागत आपण जी शेती करत आलेलो आहे त्यात आता नाविन्यपूर्ण ज्या काही गोष्टी शेतकऱ्यांसाठी इथं आलेल्या आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान तर ते वापरले गेलं पाहिजे आणि कमी खर्चात कसं उत्पादन काढता येईल याचा ते फायदा त्यांनी शेतकऱ्यांनी तर घेतलाच पाहिजे.
तर एकरी समजा टनाचा ॲव्हरेजच्या बाबतीत विचार जर आपण केला, खर्च आणि टन, तर कसं सांगता येईल आपल्याला याचा? किती अपेक्षित बुवा?
आता याच्यामध्ये काय करतो, आता आपण त्यांचा जो काही खर्च आतापर्यंत जो काही परंपरागत शेतीद्वारे जे जो खर्च होत होता त्याच्यामध्ये आपण 30% खर्च त्यांचा कमी करण्याचा प्रयत्न करतोय.
हे सगळं करून सुद्धा
सगळं करून नाही, हा सेट नाही, हा सेट नाही, हा तर आपण डेमोसाठी आपण इथं प्लॉटसाठी ठेवलेला आहे.
बर बरं, म्हणजे शेतकऱ्यांना हे करायची गरज पडणार बी नाही.
हे करायची गरज नाही. हा जो काय आधार दिलेला आहे त्या आधार करण्याची गरज नाही.
बर बर
आणि त्याचबरोबर जे काही उत्पादन जे आहेत ते उत्पादन सुद्धा आपण त्यांचे 30 ते 40% वाढवण्याचा, 20 ते 30% वाढण्याचा आपण काम करतोय.
हो, म्हणजे एकंदरीत जर आपण खर्च जर धरला तर एका एकरचा खर्च AI तंत्रज्ञान आधारित, AI तंत्रज्ञानाची काय काय जोड द्यायची. आता हे मशीन दाखवलं आपण, हे समजा आर्द्रता, पेस्टी काय आपण औषध वगैरे फवारणी ते सांगेल आपल्याला.
हो, यस
याच्याबरोबर अजून AI तंत्रज्ञान याच्यात कुठं कुठं वापरले, कारण की आपण मायक्रोसॉफ्ट सुद्धा म्हणले, म्हणजे अशा कंपनी सुद्धा जोडल्या, तर मग हे कसं आणि काय काय काम करेल बुवा याच्यामध्ये?
यस. आता एकच एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी खताच्या बाबतीत. आता प्रत्येक शेतकऱ्याला नेमकं आपण जे खताच्या बाबतीत विचार करतो तर आता शेतकऱ्यांना माहीत राहत नाही नायट्रोजन कुठे आहेत, फॉस्फरस कुठे जास्त आहेत किंवा पोटॅश कुठे जास्त आहेत.
हां हां,
आपण खत सरसकट देत असतो, एक गोणी आणतो डायरेक्ट आपण देतो, दोन गोणी आणतो आपण डायरेक्ट देतो. पण इथं काय आहे की तुम्हाला नेमकं जर खताची तिथं आवश्यकता आहे किंवा नाही, कोणता घटक कमी पडतो, कोणता घटक जास्त पडतो, हे सॅटेलाईट इमेजरीद्वारे आपण तिथं बघतोय. जर एखाद्या इमेजद्वारे जर आपल्याला जर शेतकरी माहीत पडत असेल की इथं नायट्रोजनची जे प्लॉटमध्ये जर नायट्रोजनची कमतरता काही साईडला असेल, नायट्रोजन मुबलक प्रमाणात जर असेल तर आपल्याला शेतकऱ्यांनी कुठे लक्ष द्यायचं की जिथं ऑलरेडी नायट्रोजनची कमतरता आहे, म्हणजे जेणेकरून जो काही खताचं नियोजन होईल त्या भागात होईल आणि त्याच्यामुळे त्यांचा जो एक्स्ट्रा होणारा खर्च आहे तो खर्चसुद्धा कमी होईल आणि जमिनीची सुपीकतासुद्धा टिकून राहील.
इमेजद्वारे
दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर आपण पाणी व्यवस्थापन जे म्हणतोय, पाणी व्यवस्थापनामध्ये जे काही शेतकरी पाण्याचं नियोजन करतात त्यांना जी रिक्वायरमेंट जेवढी पाण्याची आहेत वापसा कंडिशन मेंटेन ठेवण्यासाठी तेवढंच पाणी आपण ह्या सिस्टीमसाठी आपण त्यांना सजेस्ट करतोय आणि त्याच्याचद्वारे ते शेतकरी ते फॉलो करतायत आणि ती वापसा कंडिशन मेंटेन ठेवतात, जेणेकरून तुमच्या मुळांची वाढ योग्य होती, जमिनीची जी हवा आहेत, जे पाणी आहे ते खेळतं राहतं, ज्याच्यामुळं मुळेसुद्धा सशक्त होतात.
हो, म्हणजे हे भविष्य शेतीला आहे.
येस
तर मग शेतकरी जे सामान्य शेतकरी असतील समजा, हे तंत्रज्ञान सामान्य शेतकऱ्यासाठी आहे का एकदम चांगल्या मोठमोठ्या शेतकरी किंवा अशा
येस. सामान्य शेतकऱ्यापासून तर मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी ही टेक्नॉलॉजी महत्त्वाचं आहे.
तण नियंत्रण, तण नियंत्रण
आता तुम्ही तण नियंत्रण म्हणतात, आपण याच्या तण नियंत्रणासाठी आपण काय करतोय की आपण याच्यामध्ये तुमच्या जे काही घटक आपण यूज करणार आहोत याच्यामध्ये आता ड्रोन फॅसिलिटी जे आपण म्हणतोय की नेमकं तुमचं तण किती प्रमाणात आहे आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे ते सुद्धा बी आपण त्याच्याबद्दल सजेस्ट करणार आहेत.
लागण केल्यापासून कधी सांगा की.
पण सगळ्यात महत्त्वाचं तणाच्या बाबतीत आपण जे बघतोय हे पहिल्या 45 दिवसापर्यंत तणाचं व्यवस्थापन करण्याची गरज जास्त असते. त्यावेळेस आता आपण आता तरी याच्यामध्ये सॅटेलाईट मॅपिंगमध्ये आपण तणाचं त्याच्यामध्ये काही हे नाही केलं, फक्त तण किती आहेत हे सांगू शकतो, पण कंट्रोल मेजरसुद्धा काय ते सुद्धा सांगू शकतो. पण हे फक्त तुमचे सॅटेलाईट इमेज नाही राहत, ते फक्त 1 किंवा 2 दिवसासाठी असतं, कारण तण तुम्ही एकदा काढलं त्याच्यानंतर परत तण येण्याचे काही चान्सेस त्यात राहत नाही. त्याच्यामुळे मला तरी वाटतं की सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे एक खत व्यवस्थापन आणि एक पाण्याचे व्यवस्थापन.
खत व्यवस्थापन करत असताना आपण कुठल्या कंपनीचं खत वापरतो?
कंपनीचा नाही विषय.
ते कोणत्या कंपनी वापरा तुम्ही, तुम्ही मॉलिक्युल आम्ही सजेस्ट करणार.
बरं भाऊ,
आम्ही म्हणलं युरिया तुम्हाला 10 किलो तुम्हाला जर जसं आपल्या याच्यात कळालं की इथं 30 किलो जर तुम्हाला युरिया लागतो, तुम्ही 30 किलो तुम्ही नायट्रोजन टाका.
NPK मधून कुठलं?
म्हणजे भाऊ, AI हा जो विषय आपला आहे, हे फोटो काढून नंतर त्यानुसार आपण उपाययोजना करायची असं म्हणताय का?
कंपनी तुम्ही कोणतीही वापरा. येस येस.
बरोबर ना? तर
काही प्रत्यक्ष
हे तुम्हाला म्हणजे फोटो काढून इमेजनरी केल्यापेक्षा जे इमेजेस जे येतात, जे अलर्ट तुम्हाला येतात, ते तुम्हाला कृषक ॲपमध्ये ह्या पूर्ण अलर्ट तुम्हाला डे टू डे तुम्हाला आवरली येत असतात, ज्याच्यामुळे अपडेट तुमच्यासोबत जातात.
मग समजा
तुम्हाला जर आज बघायचं की माझी परिस्थिती काय, तुम्ही ॲप बघसाल, तुम्हाला कळेल आणि त्याच्यानुसार तुम्ही ती पुढची ॲक्शन घेऊ शकता.
वापरायचं मला तर ही नेऊन लावावं लागतंय का?
म्हणजे ॲपमध्ये म्हणजे ही मशीन नेऊन लावावं लागलं का त्याच्यामध्ये?
आता हे किती किती अँटीने लावून लागत एका शेत?
ती एक युनिट तुमचं तसं राहणार. हे जे तुम्ही युनिट मागं बघताय ना, हे युनिट असणार पूर्ण,
हो हो भाऊ दाखवा ते. हां, ते युनिट दाखव.
हे पूर्ण युनिट तिथं असणार आणि त्याच्यानंतर सॅटेलाईटद्वारे तुमचं तिथं मॅप केलेलं असणार.
बर,
बरं, ते म्हणजे हेक्टरी एकरी कसं काय तिथं आहे, म्हणजे कसं हे होणार ते?
हे पूर्ण जे आपलं प्रोजेक्ट रन होतोय, हा 2 एकरसाठी आपला हा प्रोजेक्ट रन होतोय.
बरं, मग त्याचं काय असं अँटीना कसं काय कसं कॅच करतं ते आता आपल्या हे क्षेत्र?
हे सॅटेलाईट असतं सर, सॅटेलाईट असतं, सॅटेलाईटद्वारे हे मॅप होतोय.
हां, म्हणजे नाही, आता सॅटेलाईट द्वारे आता बाजूचा शेतकरी आहे आमचा, त्याची वेगळी टेक्निक चालू आहे, आमची वेगळी टेक्निक चालू आहे, मग त्याच्यासाठी कसं काय ॲडजस्ट होणार?
हां, नाही करता येत तसं. तुमच्याच फक्त प्लॉटची माहिती येणार, त्यांच्या प्लॉटची नाही. तुम्ही ज्यावेळेस तुमचे प्लॉट किती एकर आहे सर, त्याच्यामध्ये तुम्ही प्लॉट जर
मग सॅटेलाईट समजा त्याची मॅपिंग कसं करतात ते?
मॅपिंग ह्या मशीनद्वारे करतो म्हणतात.
बघितलं नसेल तुम्हाला सांगा, 2 मिनटं 2
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस
हां बर,
मिनटं, त्याचे कोऑर्डिनेट असतात. तुमचा प्लॉट ह्या एरियात इथपर्यंतच आहे,
हां
हां हां
त्याचबरोबर त्या एरियात त्याचपर्यंत आहे, तो आपण कोऑर्डिनेट घेतो आणि तेवढाच प्लॉट मॅप करत असतो.
हां.
बरं, म्हणजे हो हो हो
सोपी गोष्ट आहे. तुम्ही जी मॅप पाहता, गुगल मॅप पाहता, तुम्ही गुगल मॅपवर तुमचा घराचा नकाशा दिसतो, ते तेवढं दिसतो ना, ते तेवढंच तुम्हाला दिसणार,
हो हो हो, म्हणजे अगोदर सेट करायचं आणि नंतर मग त्याचे ते
ते तुमचे तेवढीच माहिती तुम्हाला भेटणार.
बरं.
तर सर एक खर्चाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं ठरलं तर?
याच्यामध्ये बघायला गेलं तर आपण KVK बारामतीनं शेतकऱ्यांना खर्चाच्या स्वरूपात म्हणजे एवढं मदत केलेली आहे. याच्यामध्ये फक्त रजिस्ट्रेशन फीस घेतलेली आहे, ती आहे फक्त 10,000 रुपये.
बर,
हालाकी हे पूर्ण जर आपण जर याचा जर खर्च बसला तर हा जास्त खर्च जातो, पण शेतकऱ्यांसाठी फक्त 10,000 रुपयासाठी ही पूर्ण टेक्नॉलॉजी अवेलेबल करून दिलेली आहे.
2 एकरासाठी 10,000,
फक्त 10,000.
10,000त 2 एकर
10,000, ती 10,000 तुम्हाला मशीन येणार, ती रेंटवर राहणार की जी फक्त तुम्हाला तुमचं पीक हार्वेस्ट होस तर ती तिथं राहणार.
मग 10,000त ती मशीन पण येणार शेतकऱ्यांना. बर
जर तुम्हाला जर ती कंटिन्यू करायचं असेल, तुम्हाला त्याचा बेनिफिट वाटत असेल तर ती तुम्ही सबस्क्रिप्शन प्लॅनद्वारे ती तुम्ही परत कंटिन्यू तुमच्या प्लॉटवर ठेवू शकता.
एकाच ठिकाणी लावले जाणार ना मशीन?
बर बर.
हे एकाच ठिकाणी लावले जाणार.
आणि 2 एकरचं क्षेत्र ते मशीनद्वारे, दोनच ना म्हणले,
2 एकर आपण प्रायोगिक तत्वावर 2 एकरवर आपण ते काम करतोय.
प्रायोगिक तत्वावरती 2 एकरच्या क्षेत्रावरती काम होईल आणि 10,000 रुपये देऊन आपल्या असलेल्या पिकाचं आर्द्रता, रोग, बरोबर ना, हां, ह्या बाबतीमध्ये ते आणि खत,
हो हो,
रासायनिक खताचे खताचे नियोजन.
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खत, यावरती काम करतील. बरोबर बरोबर.
बरोबर.
तर AI तंत्रज्ञान शेतीमध्ये येत आहे, हे आपली सुरुवात आहे. त्याच्यामुळे जे जे येत आहे तिथे चांगलं म्हणायचं. आणि फरक जर पडला भाऊ, टनेजच्या बाबतीमध्ये काय फरक पडला हो?
याच्यामध्ये 20 ते 30% आपण आता याच्यामध्ये टनेजमध्ये आपण फरक नक्कीच द्यायला 60 पडन, 80 पडन.
एक 40 घेत असेल तर 60 पडून, 60 असेल तर 80 पडून.
आता आपण इथं 120 टनाचा आपण आता इथं टार्गेट ठेवलेलं आहे.
म्हणजे 20 टनाचा. बर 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 120 टनाचा अवरेज या ठिकाणी येणार आहे.
यस, हा ऑड सीझन आपण याच्यामध्ये लागवड केलेली आहे, जे की 1 मार्चला ही लागवड झालेली आहे, 1 मार्च 2024, म्हणजे सुरूच्या नंतर.
हे आडसाली ना? बर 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 सुरूच्या नंतर झालेली.
यस
पण त्याचे जे कोंब आहे ते खूप स्ट्रॉंग आलेले बरं या ठिकाणी,
येस, हे जे वॉटर शूट म्हणतो, हे वॉटर शूट त्या प्रमाणात आले, त्याचे वजन बी जास्त राहते.
जास्त राहत.
हो, आणि हेच
सरांनी फार चांगली माहिती दिली आणि AI तंत्रज्ञान जाणून घ्यायची इच्छा होती तर त्यांनी चांगल्यापैकी सांगितलं. जर समजा शेतकऱ्याला जर आणखी माहिती पाहिजे असेल तर KVK बारामतीला यायला पाहिजे आणि त्यांनी सवलतीच्या दरात म्हणजे 10,000 रुपयामध्ये तुम्हाला ती मशीन तुमच्या तिथं आणून ते सगळं ते केलं जाईल, बरोबर ना?
KVK Baramati यांच्यासाठी संपर्क करावा.
आणि किती शेतकरी निवडले जातील काही असा अंदाज आहे का?
नाही, तसं काही नाही, तुम्ही या, तुमच्यासाठी KVK कधीही स्वागत आहे.
नक्कीच सर, धन्यवाद सर.
Thank you.